English School and Junior College of Arts and Science Madgyal शाखेचे पर्यवेक्षक अशोक धायगुडे सर यांच्या सेवानिवृत्तीनिमित्त संस्था व शाळेच्या वतीने सदिच्छा समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न. या प्रसंगी माडग्याळचे लोकनियुक्त सरपंच सौ अनिता माळी, माजी उपसरपंच लक्ष्मण कोरे, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी, लिंबाजी माळी सावकार, रायगोंड कोरे सर व सरांचे जावई इंजिनियर चिदानंद कोरे, कन्या रुपाली, आप्तेष्ट नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी संस्थेच्या वतीने व संस्थेच्या चारही शाखेच्या वतीने शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर सेवक व वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होते. संस्था शाळेच्या वतीने सेवानिवृत्त झालेले आदाटे सर यांचाही सत्कार या निमित्ताने संपन्न झाला. त्याचबरोबर अशोक धायगुडे सर यांचाही सत् सपत्नीक सत्कार यावेळी करण्यात आला. यानंतर काही माजी विद्यार्थी, शिक्षक, शाळेचे मुख्याध्यापक यांनी सरांच्याबद्दल भावना व्यक्त करताना सरांनी नेहमी कर्तव्य आणि जबाबदारी व्यवस्थित पार पाडल्याचे भावना यावेळी व्यक्त केली. या शाळेचे कर्तव्यदक्ष एक शिक्षक मठ जेसी सर यांना विजयपूर जिल्हा कन्नड साहित्य परिषदेच्या वतीने आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल शाळेच्या वतीने त्यांचाही सत्कार यावेळी संपन्न झाला.